तथागत बुद्धाच्या एकूण साहित्याचा किंवा त्याच्या संपूर्ण आयुष्यातला बुद्धिझममधला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश मी आपल्यासमोर शेअर करणार आहे. बुद्ध एकदा कलामांच्या क्षत्रियांच्या गावी गेले होते आणि कलाम समुदायाचे ते क्षत्रिय तथागत बुद्धाकडे आले आणि म्हणाले, बुद्ध, आम्हाला एक शंका आहे, एक प्रश्न आहे, त्याचं निरसन करा. तथागत बुद्धांनी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन केले आणि म्हणाले, अत्यंत महत्वाचं आहे की माणूस असल्यावर त्याला प्रश्न पडतात, त्याला तर्क बुद्धी उत्पन्न होते, त्याबद्दल तुमचं अभिनंदन की तुम्हाला प्रश्न पडलाय. तेव्हा कलाम म्हणाले की बुद्ध, आमच्याकडे आमच्या गावामध्ये नाना पंथ संप्रदायाचे मतप्रवाहांचे विविध तत्वज्ञानी लोक आमच्या गावी येतात. नाना पंथ प्रवाहाचे, धर्माचे, संप्रदायाचे लोक, विचारांचे लोक आमच्या गावी येऊन आमचाच मतप्रवाह योग्य आणि खरा आहे असं ते म्हणत असतात आणि इतरांच्या मतप्रवाहांना, इतरांच्या मांडणीला, विचारांना ते खोटं ठरवत असतात. तेव्हा आमच्या पुढे संभ्रम निर्माण झालाय की कोणता मतप्रवाह आम्ही योग्य मानायचा आणि कोणता अयोग्य, कोणत्या मतप्रवाह खरा समजायचा, कोणता खोटा. तेव्हा बुद्ध म्हणाले की हा प्रश्न पडणं खऱ्या अर्थाने माणूसपणाचं लक्षण आहे. कलामांनो, मी तुम्हाला असा एक महत्वाचा सूत्र संदेश देतो की जे तुम्हाला आयुष्यभर कामाला येईल. कोणीही तुमच्याकडे आल्याच्या नंतर केवळ ते धर्मग्रंथात लिहिलं आहे म्हणून सत्य मानायचं नाही, केवळ ते परंपरागत चालत आलंय म्हणून ते सत्य मानायचं नाही, कुणीतरी जवळचा आप्तस्वकीय सांगतोय म्हणून केवळ खरं मानायचं नाही. साक्षात बुद्ध म्हणाले, मी जरी तुम्हाला सांगत असेल तरी ते खरं मानायचं नाही. कधी? जोपर्यंत ते तर्काच्या कसोटीवर योग्य उतरत नाही, जोपर्यंत आपल्या सदसद विवेक बुद्धीला ते पटत नाही आणि जोपर्यंत ते सर्वांच्या हिताचं असत नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट खरी मानायची नाही, स्वीकारायची नाही. आणि सर्वांच्या हिताची असणारी गोष्ट ती सुरुवातीला हितकारक असावी, त्याच्या आयुष्याच्या बहुजनांच्या मध्यंतरी हितकारक असावी आणि शेवटीला हितकारक असावी. अशी हितकारक गोष्ट असेल आणि ती बुद्धीला पटत असेल तरच ती खरी मानावी. लोकप्रवाह चालत आलाय, धर्मग्रंथात आहे, कुणीतरी बुजुर्ग वयस्क सांगतोय म्हणून, कुणाचा तरी अनुभव आहे म्हणून खरं मानायचं नाही. हा बुद्धाने दिलेला संदेश खऱ्या अर्थाने मानवी जीवनाच्या उत्क्रांतीचा संदेश आहे. कोणतीही गोष्ट चालत आली म्हणून आपण स्वीकारू नये. आज घडीला आपल्या बाजूला जे अत्यंत विकृत पद्धतीचं वातावरण चाललंय त्यासाठी हा संदेश फार महत्वाचा आहे. कुठला? की सदसद विवेक बुद्धीचा वापर करावा, तर्क करावा, ती बुद्धीला पटत असेल तरच गोष्ट स्वीकारावी, ती इतरांच्या सर्वांच्या भल्याची, कायमस्वरूपी भल्याची असेल तरच ती स्वीकारावी.
परंतु अहितकारक आणि तर्कहीन विज्ञान विरोधी गोष्ट कोणती असेल तर तो जवळचाही सांगत असेल, धर्मग्रंथातही असेल, तर ती मानायची काही कारण नाही. ती विज्ञानाच्या कसोटीवर, तर्काच्या कसोटीवर, मानवी कल्याणाच्या कसोटीवर उतरली पाहिजे, असा बुद्धाचा संदेश होता आणि तो आज फार महत्वाचा आहे. म्हणून तथागत बुद्धाला, त्याच्या विचारधारेला साष्टांग दंडवत नमन.